मित्रांनो नमस्कार. आपल्याला अचानक आश्चर्य वाटत असेल की मी यूट्यूबवरती एवढ्या मोठ्या प्रमाणात का दिसतोय. याचं कारण असं आहे की माझं फेसबुकचं जे पेज अकाउंट होतं ते काही कारणाने बंद पडलं आहे आणि मागचे अनेक महिने मी ते प्रयत्न करूनसुद्धा मला ते चालू करता आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्यापैकी अनेकांचं मला फोन किंवा मेसेजेस आले की भैया, मी तुमचे व्हिडिओ म्हणा किंवा लेख म्हणा खूप मिस करतोय. सवय झालेली असते ना आपल्याला एखाद्या गोष्टीची, त्याच्यामुळे मग ते अचानक आपल्याला दिसेना गेलं की आपल्याला अस्वस्थ होतं किंवा ते चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. आणि कदाचित आपल्यापैकी अनेकांना महाराष्ट्राच्या राजकारणावरती, क्रिकेटवरती किंवा वेगवेगळ्या गोष्टींवरती माझी जी मतं मी व्यक्त करतो ती जाणून घ्यायची सुद्धा उत्सुकता असेल आणि अचानक मी व्यक्त होत नाही आहे, तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे, याचंसुद्धा एक किंचितसं शल्य कदाचित तुमच्या मनाला असेल. आणि म्हणून मी एक असं ठरवलं की जर फेसबुकचं जेव्हा जे व्हायचं तेव्हा होईल, परंतु यूट्यूबचं जे माझं छोटंसं चॅनल आहे, स्वतःचं अकाउंट आहे, त्याच्यावरतून का असेना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचावं. अर्थात लेख लिहिणं तर यूट्यूबवरती शक्य नाही, परंतु व्हिडिओच्या माध्यमातून मी निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. त्याच्यामुळे ज्याही माझ्या सहकाऱ्यांना माझे व्हिडिओज पाहण्याची इच्छा असेल त्यांनी माझ्या या अधिकृत, आता मी ते ऑफिशियल वगैरे काही तिथे लिहित नाही, मला आवडत नाही, परंतु या जे काही माझं हे अकाउंट म्हणा किंवा चॅनल म्हणा याच्या संपर्कात आपण राहावं. मी वरचेवर जसं जसं घटना घडतील तसे तसे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी या माध्यमातून करेन. त्याच्यामुळे आपल्याशी संवाद साधण्याचा, आपल्या संपर्कात राहण्याचा आणि आपल्यापर्यंत स्वतःला पोहोचवण्याचा हा एक मार्ग आता मी निवडलेला आहे, अवलंबलेला आहे. फेसबुकवरती जर काही नवीन माझं सुरू झालं तर तेही मी आपल्याला अवगत करेन, परंतु सध्या तरी हे एकच माध्यम मला दिसतंय की ज्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. तर आज आपण जो विषय हाताशी घेणार आहोत तो विषय आहे सुरेश धस. ज्या पद्धतीने सुरेश धस यांनी जे काही बीड आणि परळी याच्यामधलं जे एक गुंडा राज आहे म्हणा, किंवा ज्या पद्धतीने बिहार झाला आहे, कोणी म्हणतंय गँग्स ऑफ वसेपूर, कोणी म्हणतंय बीडचं आणि परळीचं तर मिर्झापूर झालं आहे, ती वेबसिरीज होती ना मिर्झापूर, त्या पद्धतीने अनेक पद्धतीने आता बीडला आणि परळीला दुर्दैवाने व्यक्त केलं चाललेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जे बुलंद आवाज म्हणून पुढं आलेले आहेत ते आहेत आमदार सुरेश धस. आणि खरोखर आता त्यांचे जेवढे म्हणून मी व्हिडिओ पाहतो, प्रेस कॉन्फरन्स असतील, सभागृहातले त्यांचं बोलणं असेल किंवा काही चॅनलच्या न्यूज कट्ट्यावरती ते जातात तिथलं त्यांचं व्यक्त होणं असेल, तर मी खूप प्रभावित आहे सुरेश धस यांच्याबद्दल. त्यांचा उद्देश काय आहे त्याच्यामध्ये मला जायचं नाही आहे. राजकारणामध्ये उद्देश हा विषय आपण थोडासा बाजूलाच ठेवलेला बरा असतो, कारण राजकीय लोकांचा उद्देश हा नेहमी राजकीयच असतो, परंतु त्याला अपेक्षित हे असतं समाजाकडनं, राजकारण्यांच्या बाबतीमध्ये समाजाची जी राजकारण्यांकडनं अपेक्षा असते ती अपेक्षा ही असते की तुमचा उद्देश काही का असेना, अगदी राजकीय का असेना, त्याला सामाजिक बांधिलकीची झालर ही मजबूत असली पाहिजे आणि प्राधान्याने असली पाहिजे. अशा पद्धतीची अपेक्षा समाज राजकारण्यांकडनं करतो आणि ही अपेक्षा अगदी ताकदीने पूर्ण करताना मला आमदार सुरेश धस दिसत आहेत आणि म्हणून त्यांचं खूप खूप कौतुक आहे. अगदी पॉईंट टू पॉईंट ज्याला म्हणतो आपण, मुद्देसूद पद्धतीने, त्याला थोडीशी हजार जबाबीपणाची जोड आणि निर्भीडता या सगळ्यांचं एक मिश्रण सुरेश धस यांच्या बोलण्यामध्ये आपल्याला जाणवत आहे. आणि वेगवेगळे मुद्दे परळी आणि बीडच्या संदर्भातले त्यांनी अतिशय प्रभावीपणे या सगळ्या कार्यकाळामध्ये मांडलेत. आपण सगळ्यांनी त्यांचं खूप कौतुक केलं पाहिजे. खूप वर्षानंतर असा एक राजकारणी मला दिसतोय. मला आठवतोय की आदरणीय विलासराव देशमुख साहेब होते, गोपीनाथ मुंडे होते, त्याच्यानंतर मधल्या काळामध्ये जयंत पाटील आणि आर आर पाटलांचा उदय झाला आणि त्यानंतर त्या तोडीचा वक्ता किंवा त्या तोडीचा एखादा राजकारणी मला सुरेश धस यांच्यामध्ये दिसतोय. ईश्वर त्यांना असंच कायम ठेवो, कारण राजकारण्यांचं काही सांगता येत नाही. वेळ काळ परिस्थिती बदलली की माणसं बदलतात राजकारणामध्ये, परंतु जसे विलासराव देशमुख साहेब कायम राहिले, आर आर पाटील साहेब कायम राहिले, जयंत पाटील साहेब कायम राहिले, तसेच सुरेश धस सुद्धा कायमस्वरूपी असेच राहावेत आणि अशाच पद्धतीने महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या मुद्द्यांमध्ये, समाजहितामध्ये त्यांनी व्यक्त व्हावं अशा पद्धतीची शक्ती, ताकद त्यांना आणि बुद्धी सगळ्यात महत्त्वाचं आणि हिंमत ईश्वराने त्यांना द्यावी अशा पद्धतीची आपण प्रार्थना करूया, कारण ते खूप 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 प्रभावीपणे व्यक्त झाले. तर आज हा मुद्दा ज्याही ठिकाणी जाऊन पोहोचलेला आहे त्या ठिकाणी पोहोचण्यामध्ये हा माणूस वन मॅन शो आहे. या माणसाच्या चिकाटीमुळे आणि रोजच्या पाठपुराव्यामुळे हे घडलंय. अर्थात त्याला संदीप क्षीरसागर असतील, जितेंद्र आव्हाड असतील, प्रकाश सोळंके असतील, त्या अंजनी दमानी या काहीतरी आहेत त्या असतील, यांचं सगळ्यांचं आणि मीडियाचं या सगळ्यांचं पाठबळ त्यांना नक्की मिळालं. परंतु जो मुख्य माणूस आहे तर तो माणूस सुरेश धस नाही का. क्रिकेटच्या संघामध्ये असं असतं की इतरही बरेच फलंदाज धावा काढून संघाची धावसंख्या वाढवतात, परंतु जो एक मुख्य फलंदाज असतो ज्यांनी शतक मारलेलं असतं त्याचं योगदान थोडंसं जास्त असतं. तसंच काहीसं सुरेश धस यांचं झालेलं आहे. आता काही लोक असंही म्हणतात की सुरेश धस यांच्या मागे देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांनीच त्यांना उचकवलेलं आहे आणि त्यांना या कामाच्या मागे लावलेलं आहे. काही जण तर माझ्याकडे असेही व्यक्त झाले की मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव मराठा समाजातला कमी करून सुरेश धस यांना एक मराठा नेतृत्व म्हणून पुढं आणून त्यांना या पद्धतीने व्यक्त, म्हणजे हा जर मुद्दा मनोज जरांगे पाटील यांनी पुढे आणला असता किंवा हाताळला असता किंवा हायजॅक केला असता तर आपल्याला हाताळायला जड गेलं असतं, पण सुरेश धस आपलाच माणूस आहे म्हणून त्यांना देवेंद्र फडणवीस यांनी पुढे केले असेही लोक काही म्हणतायत, व्यक्त होत आहेत. आणि असंही लोक काही म्हणतायत की जे धनंजय मुंडे आहेत त्यांना थोडंसं कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी सुद्धा, ताब्यामध्ये ठेवण्यासाठी सुद्धा हे केलं चाललं आहे. म्हणजे या सगळ्या घडामोडींच्या मुख्यस्थानी किंवा केंद्रस्थानी देवेंद्र फडणवीस असावेत अशा पद्धतीची एक चर्चा या प्रकरणाच्या नंतर पुढे येत आहे. जे थोडक्यात थोडक्यात सांगू का काय आहे ते, म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना मुळात पंकजा मुंडे नको आहेत, परंतु असं म्हटलं चाललंय की त्यांचं जे मंत्रिपद आहे ते दिल्लीच्या पक्षश्रेष्ठींनी ठरवून त्यांना मंत्रिमंडळात आणलंय. कारण या मंत्रिमंडळातले सगळे बाकीचे मंत्री हे विधानसभेचे सदस्य आहेत आणि पंकजा मुंडे या एकमेव विधान परिषदेच्या सदस्य आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या मनात नसताना त्यांना मंत्रिपद हे केंद्रीय सत्तेनी तिथं महाराष्ट्रामध्ये दिलं आहे. आणि मग असं दिलेलं असल्यामुळे त्यांना काउंटर करण्यासाठी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात ठेवणं ही देवेंद्र फडणवीस यांची अपरिहार्यता आहे, अशा पद्धतीची सुद्धा चर्चा पुढे येत आहे. पण ही अपरिहार्यता पुढे येत असताना सुद्धा त्यांना सुद्धा वचक असला पाहिजे किंवा व्यसन म्हणतो ना ग्रामीण भागामध्ये, ती असली पाहिजे. म्हणून सुरेश धस यांना पुढं करून त्यांचा या पद्धतीने एक वापर केला चाललेला आहे. म्हणजे एकूण या सगळ्या घडामोडीमध्ये कुठंही कायदा सुव्यवस्था किंवा समाजाचं हित किंवा कल्याण याची चर्चा नाही आहे. या सगळ्यांच्यामध्ये राजकीय सोयी गैरसोयी, कुरघोड्या, शह कटशह या संदर्भातलीच चर्चा महाराष्ट्रामध्ये इतर सगळ्या लोकांमध्ये सध्या सुरू आहे. म्हणजे असं आहे की देवेंद्र फडणवीस यांना पंकजा मुंडे नको आहेत, पण तरी त्या आल्यात. मग आता आल्यात तर त्यांना काउंटर करण्यासाठी मग धनंजय मुंडेला पुढं केलं पाहिजे. पण धनंजय मुंडेला पुढं केलं तर हे सगळे बदनामीचे डाग पण आपल्याला वागवावे लागतील. मग त्याच्यासाठी ते धुण्यासाठी काय करायला पाहिजे, तर सुरेश धस यांना पुढं केलं पाहिजे, त्यांना बळ दिलं पाहिजे, त्यांना रोजच्या रोज उचकवलं पाहिजे. आणि असं करून एक प्रकारे धनंजय मुंडेला सुद्धा आपण आपल्या कंट्रोलमध्ये ठेवू शकतो की बघा, नाहीतर मग असं म्हणजे लक्षात आलं का नाही आपल्या, नीट राहा नाहीतर मग सुरेश धस आहेतच. अशा पद्धतीची ही सगळी व्यवस्था, राजकीय व्यवस्था आपण ज्याला म्हणतो, ही सगळी पडद्याच्या मागं चालत असते. खरं कुणालाच काही माहिती नसतं किंवा प्रत्यक्षात कुणाला काही कल्पना नसते, परंतु एकूण हालचाली म्हणा, चर्चेतले विषय म्हणा, हे सगळे जर आपण पाहिले तर आपल्यालाही अंदाज येऊ शकतो की कोण कशासाठी काय करतं. आणि हे सगळं या पद्धतीने आत्ता महाराष्ट्रामध्ये आणि खास करून बीड जिल्ह्यामध्ये आणि परळी विधानसभा मतदारसंघात चालू आहे. नाही तर एका शहरातले दोन कॅबिनेट मंत्री कुणी करतं का सांगा ना मला, किती अगदी दोन पक्षातले जरी असले तरी. आणि या सगळ्या विषयाचा खरा जर देवेंद्र फडणवीस यांना काही छडा लावायचा असेल तर त्यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे. कारण आकांचे आका कोण आहेत हे आता काही कुणापासून लपून राहिलेलं नाही. सुरेश धस प्रत्यक्षपणाने हे जरी बोलू शकत नसले, कारण राजकीय काही अपरिहार्यता असतात, परंतु आका कोण आहेत आणि आकांचे आका कोण आहेत या सगळ्या जगाला माहिती आहे, सगळं जग जाहीर आहे. आणि अशा प्रवृत्तीच्या व्यक्ती किंवा वृत्ती ह्या देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात असणं हेच ही गोष्ट सिद्ध करतं की या सगळ्या गोष्टींना मग कुठंतरी देवेंद्र फडणवीस यांचंसुद्धा धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून पाठबळ आहे. कारण पंकजा मुंडे यांना काउंटर करण्याच्यासाठी म्हणून त्यांना धनंजय मुंडे हवे आहेत आणि मग तिकडे धनंजय मुंडे काही का करेनात, ते खपवून घेण्याची तयारी ही देवेंद्र फडणवीस यांची आहे आणि मग त्या माध्यमातून राज्याचं समाजाचं काही का वाटोळं होणार, परंतु माझं राजकारण नीट चाललं पाहिजे, माझे सगळे राजकीय हितं साधली गेली पाहिजेत, अशा पद्धतीची कार्यपद्धती देवेंद्र फडणवीस यांची आहे. हे धनंजय मुंडे यांच्या मंत्रिमंडळात कायम राहण्याने सिद्ध व्हायला लागलेली आहे. येत्या काळामध्ये जर 100% देवेंद्र फडणवीस हे या प्रकरणामध्ये गंभीर आहेत आणि त्यांना हे अशा पद्धतीच्या प्रवृत्ती महाराष्ट्रामध्ये, बीडमध्ये आणि परळीमध्ये जगायला आणि टिकायला नको आहेत असं जर समाजाला त्यांना दाखवायचं असेल, महाराष्ट्राला सांगायचं असेल, तर निश्चित त्यांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून दूर केलं पाहिजे आणि समाजाला एक सशक्त संदेश दिला पाहिजे की अशा पद्धतीच्या प्रवृत्ती ह्या महाराष्ट्रामध्ये राजकारणी असो, समाज असो, खपवून घेत नाही आणि जोपर्यंत हा सशक्त संदेश पुढे येत नाही तोपर्यंत या पद्धतीच्या प्रवृत्तींना आळा बसणार नाही. उलट जितके दिवस हे सगळं असंच चालत राहील, झाकल्यासारखं उघडल्यासारखं, झाकल्यासारखं उघडल्यासारखं, तोपर्यंत या पद्धतीच्या प्रवृत्ती ह्या प्रोत्साहित होत राहतील. दुर्दैवाने असं म्हणावं लागेल. तसं मी आपल्याला मागेही नेहमी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल म्हणतो की ते धनंजय मुंडेलाही घेतात मंत्रिमंडळामध्ये, ते नितेश राणेंनाही मंत्रिमंडळात ठेवतात. म्हणजे तुम्ही बघा ना, अशा पद्धतीच्या प्रवृत्ती, नितेश राणेंचं तर बोलणं आपण ऐकतो, हे शोभणारं नाही आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस जे सरळसोतपणाचा आव आणतात तशा पद्धतीच्या प्रवृत्तीला नितेश राणे यांच्यासारख्यांचं बोलणं हे शोभणारं नाही आहे. काल परवा सुद्धा नितेश राणे जे काही वक्तव्य केलं केरळच्या बाबतीमध्ये, त्याच्याबद्दल सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी भ्रशब्द काढलेला नाही किंवा त्यांना बोलून तंबी दिलेली नाही आहे. आणि ह्या अशा पद्धतीच्या प्रवृत्तींना देवेंद्र फडणवीस जवळ करतात, त्यांना सांभाळतात, त्यांना पोसतात, त्यांना वाढवतात आणि त्यांना चालू ठेवतात. हे आत्तापर्यंतच्या तरी त्यांच्या कार्यपद्धतीतनं सिद्ध झालेलं आहे. नितेश राणे, तुमचं तो पडळकर, तो सदा भाऊ खोत, हे सगळ्या लोकांना जर आपण पाहिलं तर ह्या पद्धतीच्या प्रवृत्ती ते सांभाळतात ते दिसतंय. आणि मला प्रामाणिकपणे वाटते की असंच जर खरोखरच देवेंद्र फडणवीस असेच असतील तर ते महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि महाराष्ट्राच्या भविष्यासाठी आणि पुढच्या पिढ्यांच्या भविष्यांच्यासाठी अशा पद्धतीचा राजकारणी महाराष्ट्राला घातक ठरेल आणि ते योग्य ठरणार नाही. धन्यवाद.